सन्माननीय उमेश सिंगनजुडे सर, अध्यक्ष ओबीसी सेवा संघ लाखनी, सन्माननीय आमचे मोठे बंधू गायकवाड सर, येथे उपस्थित सर्व शिवनगरी लेआउटचे बंधू आणि मुलांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांचं जे जीवनचरित्र आहे प्रत्येक क्षेत्राच्या व्यक्तीला मार्गदर्श मार्गदर्शक ठरेल असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. एवढं विशाल कर्तृत्व निर्माण झालं, ते कसं निर्माण झालं तर ते त्यांच्या त्यांचे वडील रामजी सपकाळ यांच्या संस्कारातून निर्माण झालं. त्यांचे वडील रामजी सपकाळ हे महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे यांच्यासोबत विचार बैठकीत बसणारे एक प्रज्ञावंत होते. त्यांच्या घरी ग्रंथसंपदा होती. लहानपणापासूनच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाची सवय लावली आणि तो वाचनाचा व्यासंग त्यांनी आयुष्यभर ठेवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लहानपणी असंख्य असे जातीभेदाचे चटके सहन केले. लहानपणीच नाभिककडे केस कापायला गेल्यानंतर नाभिकानं केस कापायला नकार दिला. त्यांना कळत नव्हतं की माझी काय चूक आहे. वर्गात अतिशय हुशार असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा गणिताच्या शिक्षकांनी म्हटलं की हा गणित कोण सोडवणार हा उदाहरण, तेव्हा त्यांनी हात वरी केला आणि जेव्हा ते फळ्याकडे उदाहरण सोडवायला जात होते तर वर्गातील सर्व मित्रांनी वर्गमित्रांनी नकार ओरडायला सुरुवात केली, गुरुजी भीमरावला हा उदाहरण सोडू देऊ नका, त्यांनी जर फळ्याला हात लावलं तर त्या फळ्याच्या मागे जे आमचे डबे ठेवलेले आहेत ते बाटतील. असे असंख्य चटके त्यांनी लहानपणीच सहन केले आणि त्यामुळे त्यांना माहीत होतं जर मला या परिस्थितीतून बाहेर निघायचं असेल तर मला शिकावंच लागेल आणि म्हणून त्यांनी शिक्षणाचा व्यासंग धरला. तालुक्याच्या ठिकाणी महत्त्वाची परीक्षा होती, त्यावेळेस त्यांची परिस्थिती अतिशय हलाखीची, पूर्ण परिवार घेऊन ते त्या ठिकाणी जाऊ शकत नव्हते, म्हणून रामजी बाबा सपकाळसोबत ते तालुक्याच्या ठिकाणी गेले. परीक्षा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यायचे, त्यांच्या वडिला वडील त्यांना जेवण वाढायचे. जेवण केल्यानंतर बाबासाहेब विचारायचे, बाबा तुम्ही कधी जेवणार? तेव्हा रामजी बाबाचा एकच उत्तर असायचा की तुम्ही जेवून घ्या, नंतर मी जेवण करेन. पहिला पेपर झाला, दुसरा पेपर झाला, असंच सुरू होतं. तिसऱ्या पेपरला त्यांच्या लक्षात आलं की मी जेवल्यानंतर टोपलीत भाकरीच राहत नाही, तर माझे वडील जेवत काय असतील. त्यांनी रामजी बाबांना प्रश्न विचारला की बाबा मी रोज तुम्हाला हाच प्रश्न विचारतो की तुम्ही जेवण करा आणि मी जेवल्यानंतर टोपलीत भाकरीच राहत नाही, तर तुम्ही माझ्यानंतर काय जेवता? तेव्हा रामजी बाबा म्हणाले की माझी भूक ही भाकरीने भागणार नाही आहे, तू एवढा मोठा हो, विश्वात एवढं मोठं नाव कर की तुझं कर्तृत्व पाहून माझं माझी भूक समेल. म्हणजे त्यांच्या वडिलांनी त्यांना घडवण्यासाठी किती प्रयत्न केले, किती त्याग केले, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडू शकले. आज आपण पाहतो की मुलं परिस्थितीला परिस्थितीमुळे मी घडू शकलो नाही, माझी परिस्थिती खराब होती, परिस्थितीचं कारण देत राहतात. खरं तर परिस्थिती कोणाला बिघडवत नाही किंवा घडवत सुद्धा नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची तरी परिस्थिती कुठं होती, तरी पण ते शिकलेच ना. ते अमेरिकेत जाऊन तिथं कोलंबिया विद्यापीठात जाऊन शिक्षण घेतलं. आजही त्या कोलंबिया विद्यापीठात समोर लिहिलेलं आहे, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी. ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. पर परिस्थिती बिकट असताना त्या परिस्थितीला कसं समोर जाऊन त्यांनी शिक्षण घेतलं आणि आपल्या देशाचं पूर्ण जगात नाव मोठं केलेलं आहे. तर परिस्थिती पालकांनी देखील आपल्या मुलांसाठी तसेच प्रयत्न केले पाहिजेत. परिस्थिती कोणाला घडवत नाही किंवा बिघडत देखील नाही. जर आपण असं पाहिलं की आपण आजच्या तरुण विद्यार्थ्यासाठी आपण विराट कोहली हा एक एक आदर्श म्हणून पाहतो आपण त्यांच्याकडे, पण विराट कोहली काही असेच घडले नाही. त्यांनी खूप संघर्ष केला आणि अठरा अठरा तास सराव करून ते घडले आहेत. जर आपल्या मुलाला जर आपल्याला घडवायचं असेल तर त्यांना लहानपणापासूनच संघर्ष करण्याची सवय आपण लावली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लहानपणापासूनच संघर्ष केला, त्यामुळे ते घडले. त्यांचं त्यांच्याविषयी कितीही बोललं तरी कमी आहे. इथं बोलणारे अजून व्यक्ती आहेत. आपण त्यांचा वाचनाचा किंवा विद्यार्थीसाठी त्यांचं जीवनचरित्र कसं प्रेरणादायी आहे ते जर आपण आपल्या विद्यार्थ्यांना त्यांचं चरित्र जर आपण सांगितलं, नक्कीच विद्यार्थी यशस्वी होतील. सर्वांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथंच बंद करतो.